NDA सरकारच्या मंत्रिपदाचा फॉर्म्युला ठरला. अब की बार 50-50 सरकार. भाजप आणि मित्रपक्षांना समान संधी. नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात केंद्रात एनडीएचं तिसऱ्यांदा सरकार येत आहे. पहिल्यांदाच बहुमतापासून मागे राहिलेली भाजप मित्रपक्षांना मंत्रिमंडळात किती स्थान देणार याची सर्वांनाच उत्सुकता होती. आता एनडीएचा मंत्रिमंडळाचा फॉर्म्युला समोर आलाय. यामध्ये भाजप आणि मित्रपक्षांमध्ये 50-50 मंत्रिपदाचं वाटप होणार आहे. कुणाला किती मंत्रिपद मिळणार त्यावर एक नजर टाकूया. भाजपचे 18 खासदार मंत्रिपदाची शपथ घेतील. घटक पक्षांच्या 18 खासदारांना मंत्रिपद दिली जाणार आहेत. घटक पक्षांना 7 कॅबिनेट आणि 11 राज्य मंत्रिपद देण्यात येणार आहेत. तेलुगू देसम पार्टी 2 मंत्रिपद, जनता दल युनायटेड 2 मंत्रिपद, शिवसेना शिंदे गट 1, राष्ट्रवादी अजित पवार गट 1, लोक जनशक्ती पार्टी 1 मंत्रिपद, जनता दल सेक्युलर 1, हिंदुस्थानी आवाम मोर्चा यांनाही 1 मंत्रिपद दिलं जाईल. 2014 आणि 2019च्या तुलनेमध्ये भाजपला घटक पक्षांना अधिक मंत्रिपद द्यावी लागणार आहेत. त्यामुळे 2024चं एनडीएचं मंत्रिमंडळ जम्बो असण्याची शक्यता आहे. लोकसभेच्या एकूण सदस्यांच्या 15% सदस्य मंत्री होऊ शकतात. लोकसभेत एकूण 543 सदस्य असतील तर त्यांच्या 15% मंत्री केंद्रात असू शकतात. या आधारे पंतप्रधान मोदींच्या या कॅबिनेटमध्ये 81 ते 82 मंत्री असू शकतात. मागील 2 टर्ममध्ये भाजप स्वबळावर बहुमताच्या पार गेली होती. मात्र आता तशी परिस्थिती नाही आहे. आता भाजपला सरकार चालवण्यासाठी घटक पक्षांवर अवलंबून राहावं लागणार आहे. घटक पक्षांची नाराजी भाजपला परवडणारी नाहीये. त्यामुळे आतापासूनच भाजपने मित्रपक्षांना खुश करण्याचे प्रयत्न सुरू केले. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 तास.